ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण त्रिविक्रम भारतीची कथा ऐकूया. भक्तवत्सल श्रीगुरु भक्ताधीन असतात हेच खरे. राजाने प्रभूंसाठी तातडीने मठ बांधला. तो त्यांची भक्तिभावे सेवा करीत असे. श्रीगुरु रोज संगमावर जाऊन अनुष्ठान करीत. मध्यान्नीला मठात परत येत. एखाद्या दिवशी पालखीत बसून सर्व सैन्यासहित गावाबाहेर उपवनात जात. असा रोज नित्य नवा समारंभ होत असे. श्रीगुरूंची कीर्ती आजूबाजूच्या गावात पसरली. जवळच एक कुमसी नावाचे गाव होते. तिथे त्रिविक्रम भारती नावाचा एक तपस्वी राहत होता. त्याला तीन वेद येत होते. तो नरसिंहाची मानसपूजा करीत असे. प्रभूंची कीर्ती ऐकून तो मनात त्यांची निंदा करी. हा कसला आलाय संन्यासी, हा तर दांभिक आहे. संन्याशाला कशाला पाहिजे हत्ती, घोडे, पालखी? पण श्रीगुरु तर ज्ञानी, विश्वाच्या मनातले जाणणारे. शिवाय त्रिविक्रम भारती त्यांचा खरा भक्त. म्हणून एक दिवस ते राजाला म्हणाले, आपल्याला सर्व समारंभाने कुमसी गावाला जायचे आहे. ते ऐकून राजाला आनंद झाला. सर्व हत्ती घोडे सजवून गीतवाद्यासहित श्रीगुरूंना पालखीत बसवून राजा कुमसी गावाकडे निघाला. आज त्रिविक्रमाला काही केल्या मनामध्ये नरसिंहाची मूर्ती स्थिर होईना. त्याला वाटले आपले सर्व तपसामर्थ्य वाया गेले. एवढ्यात नदीतीरी दूरवर त्याला श्रीगुरु दिसले. त्याच्या मानसपूजेच्या मूर्तीच्या रूपात त्याला त्यांनी दर्शन दिले. त्याला आश्चर्य वाटले. जवळ जाऊन साष्टांग नमस्कार करून श्रीगुरुचरणी लागला तर सर्वच लहान थोर त्याला दंडधारी यतीच्या रूपात दिसले. ते विश्वरूप बघून तो भ्रमित झाला आणि पुन्हा श्रीगुरूंना नमन करून त्यांना शरण गेला. देवा, तूच तुझी खरी ओळख दाखव. तू त्रिमूर्ती स्वरूप आहेस. आपले खरे रूप मला दाखव, अशी विनंती त्याने केली आणि श्रीगुरूंची स्तुती केली. तेव्हा पुन्हा सैन्य वेगळे आणि श्रीगुरू वेगळे असे त्याला दिसले. श्रीगुरू त्याला म्हणाले, काय रे, रोज दंभ दंभ म्हणून आमची निंदा करत होतास ना, म्हणून मी तुझ्याकडे आलो. तू रोज माझी मानसपूजा करतोस, ती तुझी भक्ती बघून आम्ही इकडे आलो आहोत. आता सांग, दंभ म्हणजे काय ते? तुझ्या हृदयातला परमेश्वरच तुला सांगेल. श्रीगुरूंचे असे बोलणे ऐकून त्रिविक्रम भारतीने क्षमा मागितली. अज्ञानाने मी तुमची निंदा केली. परमात्मा असून मी तुम्हाला ओळखले नाही. आपण कृपामूर्ती आहात. माझ्या अपराधांची क्षमा करून माझ्यावर कृपा करावी. आज तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो. कृष्ण जसा विदुरा घरी गेला तसे आपण कृपावंत होऊन मला प्रचिती दाखवली.
जगद्गुरू, तुमचा महिमा अपार आहे. अशी स्तुती ऐकून श्रीगुरू त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्रिविक्रमाला वर देते झाले. तुझ्या भक्तीवर आम्ही संतुष्ट झालो आहोत. तुला सद्गती मिळेल. तुझा पुनर्जन्म होणार नाही. तुला परमार्थ लाभून ईश्वराची सायुज्य मुक्ती म्हणजे ईश्वराशी ऐक्यता मिळेल. असे म्हणून श्रीगुरू एका क्षणातच गाणगापूरला परत आले. विधुरा नावाच्या नगरात एक यवन राजा होता. तो महाक्रूर आणि ब्राह्मणांचा द्वेष्टा होता. तो ब्राह्मणांना बोलावून त्यांना वेद म्हणायला सांगायचा आणि त्यातील यज्ञकांडातल्या पशुहत्येबद्दल चर्चा करून ब्राह्मणांना म्हणायचा, तुम्ही आम्हाला पशुवधी म्हणून नावं ठेवता, पण तुम्ही पण तेच करता. जे अज्ञानी ब्राह्मण तेच तेच फक्त त्याच्यापुढे वेद म्हणायचे. तो त्यांना भरपूर द्रव्य द्यायचा. त्या गावात दोन मंदमती ब्राह्मण होते. ते येऊन राजाला भेटले आणि म्हणाले, आम्ही तिन्ही वेद जाणतो. तुझ्या राज्यात कोणी आमच्याशी चर्चा करायला तयार आहे का? त्यांना आम्ही वादात हरवू. राजा नगरातल्या ब्राह्मणांना म्हणाला, जो यांना हरवेल त्याला मी अपार द्रव्य देईन. पण सुज्ञ ब्राह्मण तयार झाले नाहीत. तेव्हा राजाने त्या दोन ब्राह्मणांना वस्त्रे भूषणे देऊन हत्तीवरून त्यांची मिरवणूक काढली आणि तुम्ही ब्राह्मणांचे राजे झालात असे म्हणाला. पुढे काही दिवसांनी या गर्वाने मदोन्मत्त झालेल्या ब्राह्मणांनी गावोगावी जाऊन वेदचर्चा करण्याची परवानगी राजाला मागितली. असे ते गावोगावी फिरून जयपत्रे घेऊन पुढे जाऊ लागले. फिरता फिरता ते कुमसी गावी त्रिविक्रम भारतीजवळ आले आणि वाद कर म्हणून त्याच्या मागे लागले. त्रिविक्रम भारतीने त्यांची खूप समजूत काढली. आम्ही तर वेद जाणत नाही. आम्ही जर वेद जाणत असतो तर तुमच्यासारखे पालखीत नसतो का फिरलो? अरण्यात राहून भिक्षुकी भिक्षुकी करून तापसाचे जीवन का जगलो असतो? पण ते ब्राह्मण काही ऐकेनात. ते म्हणाले, मग आम्हाला जयपत्र लिहून दे. त्रिविक्रमाने विचार केला, यांनी खूप ब्राह्मणांचा अपमान केला आहे. हे मदाने अंध झाले आहेत. त्यामुळे यांना शिक्षा करायला गाणगापूरलाच घेऊन जाऊया. तो म्हणाला, चला, गाणगापूरला आमचे गुरु आहेत. ते जे काही सांगतील तसे आपण करूया. त्यांच्यापुढे तुम्हाला जयपत्र लिहून देऊ किंवा वादविवाद करू. त्याप्रमाणे ते विप्र पालखीतून निघाले. पण संन्याशाला चालवून स्वतः पालखीत बसल्यामुळे त्या मूर्ख ब्राह्मणांचे आयुष्य कमी झाले.
ते सर्वजण गाणगापूरला आले. श्रीगुरूंना नमन करून त्रिविक्रम भारतीने त्या दोन ब्राह्मणांची कथा सांगून इथे येण्याचे प्रयोजन सांगितले आणि म्हणाला, देवा, आपण जसे म्हणाल तसे मी करेन. आज आपण इथेच थांबू. त्या ब्राह्मणांचे पुढे काय झाले ते आपण पुढच्या भागात ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.